शेतकरी बंधूंनो राम राम. तुम्ही जे पाहू शकतात का, हे खोडवा ऊस आहे. दुसऱ्या वर्षीचा खोडवा ऊस आहे. ऊसाची जात आहे 8005 आणि दोन्ही सरीच्या मधलं अंतर आहे 5 फूट आणि जात 8005 आहे. दुसऱ्या वर्षीचा खोडवा ऊस आहे. पण काय झालं माहिती का, गेल्या वर्षी काही नव्हतं ह्याच्यामध्ये, पण ह्या दुसऱ्या वर्षीच्या खोडव्यामध्ये कानी लय झाली बघा. आता कानीचा खूप त्रास आहे बघा. आता जवळजवळ तुम्ही कॅमेऱ्यामध्ये पाहू शकता, त्याला असे काळे काळे कणसं आले तर आणि उंच उंच ऊस आहेत बघा, म्हणजे त्याला पाला नाही, असे अनकुची. तर आपण काय डोकं लावलं बघा, आता काम तेच सुरू आहे. काय करायचं आता, हे कानीचं ऊस आहे बघा, हे असं काळं येतं आहे, थोडा ऊस पिवळा पडतं आहे आणि ह्याचे जे पान आहेत का, ह्याचे पानं करपत आहेत आणि असे गुंडाळून गुंडाळून असे चिवळे होते. आपल्या एखाद्या समजा बंब्या कसा असतो माल बघायचा, पोत्यामध्ये खुपसायचा, हंग त्या प्रकारात पानं होते. तर ह्याला काय करायचं माहिती का, ह्या बघा असं ताणून धरायचं, हे ताणून धरला आहे उजव्या हातात, डाव्या हातामध्ये मोबाईल आहे. आणि ह्या बघा हे पाय आहे का, हे पायाने असं दाबायचं, हे तुटून निघत आहे आणि मोडत आहे बघा कमरामध्ये. हे बघा, हे बघा, बघा निघलं का. अशी कानी झाली म्हणता की रटावून एक 100%तून म्हणजे 10-15% जरी म्हणलं, 10% म्हणलं आणि 15% जरी म्हणलं तर काय हरकत नाही. आता हे ऊस, आता ह्याला कणीस नाही आलं बघा, पण कानीताच आहे. असं ताणून धरायचा खांब्याचा ताण द्यायला आणि पायानं असं दाबायचा. हे बघा हे मोडून निघत आहे आणि मोडून निघत आहे इथंच पडून द्यायचं. हे काय होतं माहिती का, वाळून जातं आहे, हे बी वाळून जातं आहे आणि तिथं त्या बुड त्याचं मोडेल असतं आहे, कंबर मोडेल असते त्याचं, ते बी वाळून जातं आहे. आता कोणी कोणी काय म्हणते बघा, सगळी कानी जमा करा आणि वावराच्या बाहेर घेऊन खड्डा खांदून पुरून टाका. कोणी काय म्हणते, सगळी जमा करा, वावराच्या बाहेर घ्या आणि फुकून द्या. कोणी कोणी काय म्हणते की तिला कुदळीनं खांदून काढा. आता ह्या सर्व गोष्टीत का, ह्या गोष्टी एक लहानपणी ठीक आहे समजा, आता मी स्वतः बी खांदून काढली, पण ऊस लहान होता. आता हे जे ऊस आहे का, हे ऊस माझ्या डोक्याला आहे. आणि ह्या गोष्टी शक्य आहेत का? ह्या गोष्टी शक्य नाहीत ना. आता एक तर खांदायला बी जमणार नाही आणि इळ्यानं ह्या बघा ही तर उपटून आली. इळ्यानं काढायचं म्हणलं का, इळ्यानं बी खाली वाकाय गेलं एक तर कमराचा त्रास होतोय, नाही तर मग भस्कन डोळ्यात डोळा कापायचं भेव वाटतंय. आता खूप अडचण झालेली, खोडं ऊस म्हणल्यावर फुटवा जास्त होत आहे ना, त्याच्यामध्ये खूप अडचण झालेली. मग त्याला ही पद्धत एकदम योग्य आहे बघा. आता हे बुचडं आहे का, तर बघा हे बी कहाणी का नाही निघला की त्याला एकदा इकडं एकदा तिकडं असं करायचं, मग ते मोडून जाते. त्या ऊसाला काय बुडामध्ये हे नसतंय बघा, म्हणजे जास्त ताकद नसते. हे काही खोडून निघत आहे, काही उपटून निघत आहे, पण त्याचा पूर्णपणे नाश होतोय बरं का.
आता तुम्ही म्हणता ना, एवढ्या काय येणार ह्याच्यात काढायच्या कशासाठी, हे तुम्हाला सांगतो मी. हा, गेल्या वर्षी एक तिसऱ्या वर्षीचा खोडा ऊस होता आपला आणि जवळच हे बघा, हे उपटून आले, जवळच आपल्या बांधाला शेतकरी बांधव आहेत. आता शेतकरी बी एका जड एक डोक्यात, एका चढ एक हुशार आहेत. शेतकरी कसा जरी असला, अशिक्षित जरी असला, तर त्याला बिन डिग्रीचा इंजिनियर जरी म्हणलं का तरी काय हरकत नाही बरं का. ते काय म्हणले, भाऊ तुम्ही काय करा, ही कानी का, ही कानी पूर्णपणे कापून काढा. आपण काय केली, सगळ्याचे सगळे डोक्याला ऊस होता बरं का, दम धरून दोन दोन काकऱ्या डोक्या काय केल्या, कापून काढल्या. मग कापून काढल्याच्या नंतर उदाहरणार्थ ह्या बेटामध्ये एक चार दोन ऊस कानीचे आहेत. मग ते काढल्याच्या नंतर ह्या ऊसाला मोकळी हवा लागली, मोकळा सूर्यप्रकाश लागला आणि जी दाटण होती का ती दाटण कमी झाली. परिणामी जे जमिनीतून अन्न उचलून ते कानीचा ऊस खाणार होता का ते ऊस अन्न वाचलं आणि त्या वाचलेलं अन्न ह्या ऊसाला भेटलं. मग हे जे ऊस आहेत का हे ऊस पोचले पोचले, दिसायला चांगले झाले, त्याच्यावर बाळसं आलं आणि जो फळ आहे का आपला तो फळ पूर्णपणे असा प्लेन झाला, हिरवागार. आता मी इकून आणलं आहे बघा, इकून ते लिंबा झाड आहे का तिकून उपटीत आणलं. इकडे दिसते का काहीतरी, आणि इकडे जायचं आहे मला. ह्या बघा, हे पिवळे पिवळे तूर आहेत का बारीक बारीक, नुसते पिवळे पिवळे ऊस आहेत. आणि आता ह्या बोटापाशी इथं ते काळे काळे कणस आहेत, म्हणजे लय म्हणजे लय. आता ह्या इथं बघा, हे उंच जे दिसतंय का हे कानीचाच आहे, हे इकडं उंच दिसते का हे कानीचाच आहे. मग होतोय थोडाफार थोडाफार त्रास होतोय. आता सध्या काही काम बी नाही. आता काय झालेलं आहे बघा, पाणी कमी झाले बघा, म्हणजे पाण्याचं प्रमाण कमी आलेलं आहे. आता ऊसाला जी आपली पाणी देण्याची पद्धत आहे का ती तुम्हाला मी सांगतो. आपण काय करतो तर एक सरी भिजवायची, एका सरीला पाणी लावायचं. उदाहरणार्थ ह्या सरीला पाणी लावायचं, हां, मग ही एक सोडून द्यायची, दोन सोडून द्यायची, तीन सोडून द्यायची, ही अंगठ्यावाली आहे का ही भिजवायची. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की मधल्या तीन वळी सोडून द्यायच्या, दोहीकडे एक एक भिजवायची. आता काय होतं, ही आता ही ही वळ आहे समजा उदाहरणार्थ, ही भिजली आपण, ही तुम्हाला दाखवतो हां, त्याच्या इकडे बी भिजती आणि त्याच्या इकडे बी भिजती, म्हणजे एका मधल्या वळीच्या बाजूच्या दोन्ही भिजायला लागल्या आणि पलकड्या वळीमध्ये गेलं की त्याच्या दोन्ही भिजायला लागल्या. मग ऐनमध्ये जी सेंटरला एक कोळी राहते का तिला ओली तिली ओल भेटती, नाही भेटले तरी हरकत नाही. जेव्हा आपलं भरणं कडीला जाईन आणि सुरुवातीपासून आपण सुरू करू का, मग जी राहिलेली वळ आहे का मधली ती वेळ भिजवायची. मग जेणेकरून काय होणार आहे, आता ह्या फळामध्ये हे 3 एकरचा फळ आहे, ह्या फळामध्ये 50 वळी इथं, मग 50 वळीमध्ये आपण प्रत्येक समजा 3 सोडून चौथी वळ धरायची की 10 वळी झाल्या की किती व्हायल्यात, 40 वळी व्हायल्या तर. आणि मग खाली किती राहिल्या? 10 वळी राहिल्या. मग त्याच्यातल्या 2-3 जर भिजविल्या तर काय व्हायलं की 12च वळी भिजवावं लागायल्यात आणि 12 वळी भिजवायला 6 दिवस लागते. तर 6 दिवसातच येडा येत आहे, पुढच्या 6 दिवसामध्ये येडा येत आहे. आणि ह्याचं जे जीवनमान आहे का आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, एक जून महिना येईपर्यंत जीव ठेवायचा नुसता जीव, म्हणजे जिवंत ऊस राहावा असं करायचं आहे. आणि भिजण्याचं कारण तुम्हाला सांगतो हां. आता जे आजूबाजूच्या भिजत आहेत कशामुळं, आपण पाणी लावलं का ह्या पाचाटामध्ये काय होतं, भिजत आहे सगळं खालून, पण पाणी तुंबत आहे, असं धूम पडत नाही. मग तुंबत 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 हे रान आहे का मोकळं झालेलं आहे. मग त्या वळी इकडे बी भिजत्यात, इकडे बी भिजत्यात. आणि कानीच्या नादाने कानी बघत असताना काय होतं माहिती का, एखादं जे गवत आहे का ते गवत बी हे होतं आहे, आपण उपटून काढतो. आता हे ऊस बघा इथं किती 3-4 ऊस आहेत कानीचे. ह्या बघा, हे बघा निघलं तुटून. हे बघा एक एक घ्यायचा, तसे बुचके पिचके धरायचे नाही, एक एक ऊस धरायचा प्लेन आणि त्याला असा ताण द्यायचा, असं दाबायचं, मोडते, वाकायची गरज नाही, काहीच नाही. आता हे बघा, हे बघा, हे बी तेच ऊस आहे, ऊसाला कमी नाही. आणि ठेवून काय होणार आहे त्याच्यामध्ये, नुकसानच होणार आहे. आता ही जमीन तुम्हाला दाखवतो हां. हे बघा, हे बघा तुम्ही, पूर्ण बुरा आलेला आहे. असा बुरा केव्हा येते माहिती का, खत टाकल्या येते. आपण खत नाही टाकलेलं, काय नाही काय नाही. हे बघा भिजत आहे आणि भिजल्याच्या नंतर ह्या बघा असं होतं. आता हे वाळून गेलेलं रान आहे, ही सगळी वावरी, म्हणजे ह्या वळीकडे पाणी चाललं नाही, झाकून आहे सगळं, हे पूर्ण वावरी आणि भगरा भगरा रान भिजत आहे आणि ते पाणी पांगत आहे. तर शेतकरी बंधूंनो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटू.